महाराष्ट्र माझा हृदयात महाराष्ट्र नजरेत कोकण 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 आणि महाराष्ट्रातील न्यूज साठी लाईक करा फॉलो करा आणि सबस्क्राईब करा महाराष्ट्र माझा डिजिटल न्यूज चॅनल नारायण साहेब तुमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये लोक वाट बघत आपण खासदार म्हणून निवडून आलाय परंतु गेले पंधरा दिवस सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये पावसाने धुमावूळ घातला आहे आंबाबा काहीतरीचं कॅनिंगचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे कोकमचं नुकसान झालं आहे गेले चार पाच दिवस वेगवेगळ्या तालुक्यामध्ये पूर्णपणे अंधार होता आणि आपल्या चिरंजीव जे पालकमंत्री आहेत आमदार आहेत त्यांना अधिकारी ऐकत नाहीत जुमानत नाहीत हे वारंवार सिद्ध झालं आहे त्यामुळे मुंबईत जो काय आपल्याला भाजपने टास्क दिलेला आहे की उद्धव बाळासाहेबांवर ठाकरेंवर टीका करण्याचा तो तुम्ही थोडे दिवस बाजूला ठेवा मुंबईच्या विकासावर बोलण्यापेक्षा आपल्या मतसंघामध्ये काय चाललंय यासाठी तुम्ही लवकर सिंधुदुर्ग जिल्ह्यात एवढीच आपल्याकडनं अपेक्षा आहे कोकण आणि महाराष्ट्रातील न्यूज अपडेटसाठी लाईक करा फॉलो करा आणि सबस्क्राईब करा महाराष्ट्र माझा डिजिटल न्यूज चॅनल